नमस्कार रसिक श्रोते हो, मनस्पर्शी साहित्य कला क्रीडा प्रतिष्ठान आयोजित नवरात्रीचे नऊ रंग या विशेष उपक्रमात मी डॉक्टर रोहिणी सुरू, राहणार धाराशिव, आपले अगदी प्रेमाने स्वागत करते आहे. आज Vijayadashami, सीमोल्लंघनाचा दिवस, वाईट विचारांना संपवून जीवनात आनंदी आनंद निर्माण करण्याचा दिवस. त्यावर मी माझी आठोळी सादर करते आहे. नवदुर्गेच्या साक्षीने सात्विकता जपून दशविकार रूपी रावण जाळून टाकूया. चला अज्ञानाचे सीमोल्लंघन करूया. पंचतत्व स्मरून लक्ष जीवनाचे ठरवूया. सन्मान जीवनाचा करण्यासाठी मर्यादा रेषा पाळूया. पवित्रता आणि ज्ञानाची साधना करण्या सृजनशक्तीचा जोगवा शारदेला मागूया. राष्ट्रचेतना जागवून वसुधैव कुटुंबकम करूया. धन्यवाद. नवरात्रीचे नऊ रंग या विशेष उपक्रम आयोजित केल्याबद्दल, आमच्या सृजनशक्तीला चालना दिल्याबद्दल आयोजकाचे खूप खूप आभार. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.